आत्ता आलोय मार्लेश्वरला, पण इथे असल्या गोष्टी आम्ही कधीच करणार नाही. हाय हॅलो नमस्कार मित्रांनो, मी Aniket Nachanekar आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतो. मित्रांनो, आत्ता आहे मी रत्नागिरीत रूमवरती आहे. आजचा दुसरा दिवस. आज चाललोय मार्लेश्वरला आणि दोन दिवसांनी यात्रासुद्धा आहे. सो गर्दी मिळण्याची शक्यता आहे. पाहू कसं काय काय होत आहे. त्यानंतर मग आरेवारे बीच पण करायचा प्लॅन आहे, जमलं तर, कारण सहाची ट्रेन आहे. सो आता इथून निघू लवकर आणि पहिलं मार्लेश्वरला जाऊ, देवाचं दर्शन घेऊ आणि मग जर टाईम मिळाला तर मग आम्ही बीचवर जाऊ. सो बघूया कसं ॲडजस्ट होत आहे. तुम्हाला हा प्रवास दाखवतो. चला तर मग सुरू करूया.
जीवन सफर करा मस्तीने, मन सरगमचे डाले जीवनाचे गीत.
मित्रांनो, आत्ता आलोय मार्लेश्वरला. तुम्ही बघताय हा आजूबाजूचा परिसर मार्लेश्वर. आता इथून हळूहळू वरती पायऱ्याने. आत्ता माझ्यासोबत आहे नितेश, बाकी सगळे मागे आहेत. आता काय माहिती, आता आरेवारेला जायचा प्लॅन होता, पण हे बोलतात पावसला जाऊया. सहाची ट्रेन आहे, जर भेटलं तर ठीक, नाही तर नाही. मग बघू. ठीक आहे, तर मार्लेश्वरचे काही ना काहीतरी फुटेज वगैरे तुम्हाला दाखवतो. वरती जायच्या अगोदर हे दुकानं वगैरे लागतात, म्हणजे तुम्ही ओटी वगैरे किंवा पूजेचं साहित्य वगैरे घेऊ शकता तिथून. आणि इथून पायऱ्या वरती चढून जायचं. बघताय तुम्ही. आणि आज गर्दी असेल because Sunday आहे, सो मिळू शकतं. आता ह्यांचं परत फोटो सेशन सुरू होईल असं मला वाटतंय. इथे एकदा म्हणजे पायथ्याशी होणार असं मला वाटतंय. ठीक आहे, तर बघूया आता फोटो सेशन होणार, थोडंफार फोटो वगैरे काढतो आणि त्याच्यानंतर मग परत वरती जायचं. हाय श्रेया, श्रेया <laughs> कुठे आलायस? श्रेया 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 स्वप्नात आहे. ए खेळणी बघ, खेळणी बघ, हे बघ, हे बघ, हे बघ. मित्रांनो, एक चार पाच वर्षापूर्वी मी इकडे आलो होतो, त्याच्यानंतर आत्ता येतोय. खूप सारे चेंजेस झाले आहेत पायऱ्यांमध्ये आणि बरेच बऱ्याच गोष्टी चेंजेस झालेल्या आहेत. तर आत्ता परिसरसुद्धा साफ वाटतोय, चांगला वाटतोय परिसर, मस्त. आणि हा आमचं छोटं बघा, छोटं हे बघा, बघा, मस्त वाटतंय मार्लेश्वर. तुम्ही कधी आलाय का इकडे? मला कमेंटमध्ये सांगा आणि तुमचा एक्सपिरियन्स कसा आहे ते सुद्धा मला सांगा. आता ह्यांचं रील बनवणं चाललं आहे, पण इथे नाही बनवणार.
रूमवरती गेल्यावर, नाहीतर स्टेशनला. हे आपली देवस्थानं आहेत, इथे ज्यांना आपण मानतो तिथे येतो आपण, आपल्या मागण्या ठेवतो, त्या पूर्ण होतात नाही होती वेगळी गोष्ट, पण इथे असल्या गोष्टी आम्ही कधीच करणार नाही, कदापि नाही. दमली
पांग्यासोबत राहायचं नाही, चालायचं बघ, केलं काम.
दमली प्रणाली दमली?
दमली.
पंचवीस पायऱ्या पंचवीस पायऱ्या झाल्या लगेच ही प्राणी दमली.
प्रफुल्लला काय वाटतं? हा, अरे बापरे, हे अजून अशा किती पण पायऱ्या हे करेल ती, बोलते बघा,
काय म्हणावं तिला. अजून तिला किती पायऱ्या,
करणार आहे.
करणार आहे. ओके,
अजून फोर सेव्हन्टी फाय तिला पायऱ्या करायच्या आहेत कम्प्लीट.
हम्म,
पण ट्राय करू.
करणार मग.
करणार. ठीक आहे, चप्पल काढा, चप्पल काढा.
मार्लेश्वरनी बोलवलंय आपल्याला, आपण जाणार आणि करणार.
हा, करणार, जायचं.
येस.
यस.
मग डायरेक्ट हे करण्यापेक्षा हे बरं आहे ना.
मी बघ पाय, मी पायरी पण बघत नाही, डायरेक्ट चालतं, कारण ती आता प्रॉपर हे झालं, पायाला सवय लागली ना की आपोआप बरोबर.
दोन पायऱ्या, दोन दोन पावलं टाकली की पायरी येते, दोन पावलं टाकली की पायरी येते.
आम्ही अगोदरच खाऊन आलेलो आहे, त्यामुळे असं काय लगेच काय खाणार नाही. गरम गरम आहेत. इकडचा परिसर बघा, अमेझिंग,
ते बघ, ते ते बघ, ते मस्त एकदम घनदाट जंगल
काय
मस्त परिसर यार.
आहे.
मी अजून फार म्हणजे अजून थोडी माहिती वगैरे सांगेन वरती गेल्यावर, आणि थोडे सिनेमॅटिक पद्धतीने माहिती सांगेन, व्हिडिओज वगैरे दाखवेन, म्हणजे फुटेज वगैरे दाखवेन तुम्हाला.
पाणी आहे.
सुजित, कसं वाटतंय तुला?
मस्त वाटतंय.
मस्त वाटतंय ना?
बाजूला हिरवळी आहे, अजून आजूबाजूला पण हिरवळी आहे, सगळीकडे हिरवळीच आहे.
ओके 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 ओके, पूर्ण. आणि पावसाळ्यात तर अजूनच खूप दिसेल.
हे इथे तुम्ही बघू शकता डोंगर आहे.
Wow, amazing. पावसाळ्यात तुम्ही खरोखर इकडे भेट द्या, खूप छान वाटतं, कारण तो समोरून जो धबधबा मिळतो आणि तो दिसतो, इतका भारी दिसतो ना, उगाच म्हणत नाही रे कोकणाला स्वर्ग, खरोखर.
इथे बसूया आपण, फोटो काढूया बसून.
हां
हा चालेल ना.
इथे बसूया.
चालेल चालेल,
हे बघ, इथे सावली आहे ना.
काढूया फोटो
पहिली ती सेकंड ही पायरी आहे.
मग. अरे अरे
मग तू घे ना त्याला,
चालेल तेवढं चालेल.
तू घे त्याला कड्यावर.
आमचे शेठ मला वाटते दमलेत थोडे.
जमले नाही, जमले नाही.
दमले नाही काल थोडं त्यांना हे होतं, हां काल थोडं त्यांना बरं नव्हतं, पण आज लगेच ते तयार झालेत लगेच.
बसणारच ना बोले. शंकराचं बोलावणं आलंय.
हां, महादेवचं बोलावणं आल्यावर लगेच निघाले.
लहानपणी शाळेत भेटायची आठवण आला.
तर ही काजल, काजल, काय बघितलंस खाली?
खाली काय बघितलं? शिड्या बघितल्या.
नाही, बर्फी.
थंडी म्हणा. येस, व्हाईटवाली.
बर्फी बघितलीस? व्हाईटवाली, जे आम्ही आपण शाळेत खायचो ना ती.
व्हाईटवाली जी शाळेत खायचो, आठ आणायला भेटायची एक.
हां, सो ती आता येताना रिटर्न आम्ही घेऊ आणि ती पण दाखवतो तुम्हाला.
तिथे भेटेल, दाखव.
हां, ती पण आहे आहे.
लालवाली पण आहे, व्हाईटवाली पण आहे.
हां,
सो ती घ्यायची.
घ्यायची, खायचं प्यायचं मस्तपैकी. तीच ती लाजत होती.
मी होते लाजत.
सुजितने बेलपत्र आणि श्रीफळ घेतोय तो. अजून किती आहे? अजून आहे तसं, टेन्शन नाही. फुल बघा कसं कानात त्याने लावलंय, भारी वाटतंय. हम्म
नको प्रसाद.
हम्म श्रीफळ फुलं वगैरे घेतली.
नो.
हा आमचा सुजित महादेवचा भक्त. श्री क्षेत्र मार्लेश्वर हे एक महत्त्वाचे तीर्थक्षेत्र रत्नागिरी जिल्ह्यातल्या संगमेश्वर तालुक्यातील मारळ या गावाजवळ वसलेले आहे. इथे एका निसर्गनिर्मित गुहेत भगवान शंकराचे जागृत शिवलिंग आहे. मारळचा देव म्हणजे मारळ अधिक ईश्वर असे म्हणून जागृत देवस्थानाचे नाव मार्लेश्वर असे पडले असावे. पर्वताच्या पायथ्यापर्यंत वाहन जाते आणि तेथून एक किलोमीटरचा चढ असून साधारणपणे साडेपाचशे पायऱ्या चढून मंदिरात जावे लागते. मंदिराचा गाभारा गुहा स्वरूपाचा असून त्याला साडेतीन फुटी प्रवेशद्वार आहे. या मुख्य प्रवेशद्वाराशेजारी छोटीशी देवळी आहे. या देवळीतील गणेश मूर्तीचे प्रथम दर्शन घेऊन भाविक मार्लेश्वराचे दर्शन घेतात अशी प्रथा आहे. गुहेत प्रवेश केल्यावर एक मार्लेश्वराची आणि दुसरी मल्लिकार्जुनाची अशी दोन स्वयंभू शिवपिंडांचे भाविकांना दर्शन होते. मल्लिकार्जुन आणि मार्लेश्वर हे दोघे भाऊ असून मल्लिकार्जुन हा मोठा भाऊ असल्याचे मानले जाते. या काळोख्या गुहेत शंकराच्या पिंडीपुढे लावलेल्या समई आणि निरंजनाचा मंद उजेड असतो. शिवपिंडीच्या मागे कपारींमध्ये असंख्य सापांचे अस्तित्व असते, किंबहुना आहे सुद्धा, मात्र या सापांचा कुणालाही त्रास होत नाही.
मकर संक्रांतीच्या दिवशी भरणारी यात्रा इथलं प्रमुख आकर्षण ठरते. या दिवशी भगवान शंकर आणि आई पार्वतीचा लग्न सोहळा थाटात पार पाडला जातो. श्री मार्लेश्वर हा वर तर गिरजाई देवीस वधू समजून लग्न लावले जाते. हा लग्न सोहळा लिंगायत पद्धतीने लावला जातो. मकर संक्रांत यात्रोत्सवाला अंदाजे हजारो लाखो भाविक दरवर्षी हजेरी लावतात. मित्रांनो, म्हणजे जो जिथून धबधबा येतो तिथे नाही जात आहे, पण तिथे खाली जायला एक रस्ता आहे, तिथेच चाललो आहे आम्ही. सगळे खाली गेलेत, मीच एकटा राहिलो. येताना तुम्ही सावकाश आहे धबधब्याकडे, खाली थोडा उतार आहे जिन्या म्हणजे शिड्यांचा. तिकडे आजूबाजूला बघत असेल मित्र वगैरे फ्रेंड्स सगळे तिकडे गेलेत. अमेझिंग व्ह्यू आहे हा. इथून जर आलात तर पावसाळ्यात येत जा, इथून वरतून धबधबा येतो आणि खूप छान वाटतं यार इथे. बघा लय भारी व्ह्यू आहे हा. I think सगळे पुढे गेलेत वाटतं. हम्म, काही जण धबधब्यापाशी गेलेत. सुजित इकडेच दिसतोय. हम्म, आता इथे यांचं फोटो सेशन सुरू होणार, नक्कीच होणार. खरंच खूप छान वाटतंय. सकाळची वेळ आहे, वातावरण खरंच प्रसन्न वाटतंय, खरंच प्रसन्न वाटतंय. इतकं शांत वातावरण, पाण्याचा आवाज. मित्रांनो, आता पायऱ्या चढून वरती चाललोय. इकडे नक्की काय आहे मला एक्झॅक्टली माहिती नाही आहे, कारण एकदा आलो होतो मंदिरात, तर मंदिरात म्हणजे येऊन दर्शन घेऊनच निघालो होतो. इकडे या साईडला आलो नव्हतो. नक्की काय आहे? I think इथे होम यज्ञ वगैरे होत असतील. हम्म, गगनगिरी प्रसन्न. ओके, स्वामी गगनगिरी महाराज. हम्म, वाटलंच मला. परमपूज्य अवधूत गगनगिरी महाराज श्रद्धाश्रम. वा, महाराजांची इथे भेट होईल असं वाटलं नव्हतं.
मित्रांनो, मार्लेश्वरला जर आलात तर इकडे धबधब्याच्या ठिकाणी नक्की भेट द्या, पण पावसाळ्यात आलात तर इकडे भेट देऊ नका, कारण शेवाळ वगैरे असते. आत्तासुद्धा आहे. तुम्ही बघताय हा आजूबाजूचा परिसर खूप मस्त परिसर आहे. आम्ही लवकर निघालो होतो तर त्यामुळे हा असा परिसर आम्हाला पाहायला मिळाला. अजून दुपार म्हणजे संध्याकाळ वगैरे केली तर एवढा काय अनुभवता येणार नाही, म्हणजे सकाळच्या आसपास या. हा आजूबाजूचा परिसर असा आहे सगळा. पण पावसाळ्यात जर आलात तर थोडं काळजी का घ्या, कारण इकडे पडण्याची शक्यता जास्त आहे. तर माझं तरी म्हणणं आहे पावसाळ्यात खाली येऊच नका. जर धबधब्याचा अनुभव घ्यायचा असेल, एक्सपिरियन्स करायचा असेल तर देवळातूनच घ्या, खाली येण्याचा प्रयत्न करू नका.
तोंडात संपलं. ती वेगळ्यापेक्षा बिस्किट द्यायची, बिस्किट लय खात्यात लगेच.
मित्रांनो, आपण इथे येतो, देवदर्शन करतो, हे पवित्र स्थान आहे श्री मार्लेश्वर. तर इथले असे काही गोष्टी करू नका. हे काय आहे, हे काय लिहिलेलं आहे, काय गरज काय आहे पण? तर माझं तरी म्हणणं आहे हे एवढं एवढं चांगलं ठिकाण आहे इथे, इथं अस्वच्छता करणं, ही असली घाणेरडी, म्हणजे ठीक आहे स्वतःचं नाव असेल किंवा अजून काय नाव असेल, पण काय गरज आहे हे असं लिहायची? तर माझं तरी म्हणणं आहे हा परिसर आजूबाजूचा चांगला आहे, इथली माणसं चांगली आहेत, आपण देवदर्शनाला येतो, तर ह्या गोष्टी करणं टाळा, माझं तरी म्हणणं आहे. काय घेतेस काजल?
बर्फी घ्यायची.
बर्फी. ओके, मगाशी म्हटल्याप्रमाणे काजल बर्फी घेते. दाखव जरा बर्फी कुठली कुठली आहे. ओ लाल आली ती. अच्छा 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 अच्छा, मस्त रे. कशी पडली?
फिफ्टीला एक.
फिफ्टीला एक.
आणि हे दोन पिशवी द्या.
ओके, अच्छा.
ठीक आहे, पिशवी आहे माझ्याकडे.
हां मित्रांनो, काल गणपतीपुळ्यात गेलो वगैरे आणि आज इथे आहे मार्लेश्वरला. मला ना पिवळा धोतर पाहिजे, असाच सेम गणपती पण पिवळा धोतर, मुकुटही पिवळा, पण ते मिळतच नाही. मी खूप शोधले. तुम्हाला कोणाला जर मिळालं तर मला नक्की कळवा. पित्तासाठी आमसूल चांगले असतात, म्हणजे कोकम चांगले असतात. तर काजल घेते. कसे बोलले?
शंभर.
शंभर पाव
छान आहे.
घेते. ठीक आहे,
ऐंशी ऐंशीला द्या.
नाही एवढं नाही, वीस रुपये एका पाकिट मला मिळत ना ताई.
हे लोक पण घेतील. घेतलं का? घेतलं. ऐंशी ऐंशीला द्या. हे बघितलं मोठे मी पण घेईल हे, मी आंबट. हा मग हे आंबट कितीला आहे?
नाही एवढं नाही मिळत. आंबट ते पण शंभरचा पाव आहे, अर्धा पाव पन्नास. घरी एकच येतं.
अजून एक पिशवी द्या.
नाही तुम्हाला पिशवी पाहिजे?
हा, दोन एकच. हा ना.
नाही एवढं कमीत कमी ते मिळत पण नाही, याचा विषय आहे, मिळत पण नाही.
थोडी पाच दहा रुपये तरी.
याचा घरगुती मिळतं मार्केटमध्ये.
मित्रांनो, दर्शन घेऊन आता खाली उतरलोय. आत्ता सगळ्यांचा विचार आहे की पावसला जायचा बीचवर वगैरे. या सगळ्या अनुभवातून म्हणजे वरती गेलो, खाली आलो, ह्याच्यातून एक गोष्ट कळली, म्हणजे अगोदरसुद्धा समजली होती, पण आता एकदा तुम्हाला पुन्हा एकदा सांगावीशी वाटते, ती म्हणजे वरती नेटवर्क नाही आहे. सो नेटवर्क नसल्यामुळे नेटही नाही, कॉलही करू शकत नाही. त्यामुळे आपण एक मोबाईलपासून लांब राहू. फोटो तर काढूच, पण मोबाईलपासून लांब राहू. तर ही एक गोष्ट मला नोटीस करावीशी वाटली. आणि तुम्ही जर आलात इकडे तर नक्की भेट द्या, पण पावसाळ्यात किंवा पावसाळ्याच्या नंतर या, कारण पावसाळ्याच्या जर नंतर आलात तर पाऊसही तुम्हाला जास्त मिळणार नाही. आणि जी जो डोंगर म्हणजे डोंगर डोंगराचा परिसर आहे तो खूप छान दिसेल, हिरवळ दिसेल आजूबाजूला, आणि तो धबधबाही दिसेल. तिथे तुम्ही फोटो सेशन करू शकता, पण खाली जाऊ नका पावसाळ्यात, हे माझं म्हणणं आहे. मित्रांनो, आता आम्ही पावसला न जाता भाटे बीचला आलोय, because ते आम्हाला जवळ पडलं. सो आता बघूया काय ऍक्टिव्हिटी करतायत.
आम्हाला परतीचा प्रवास देखील आहे. तर आमचा आजचा पूर्णपणे फोकस होता मार्लेश्वर याला. आमचं उत्कृष्ट दर्शन झालेलं आहे.
मस्त मस्त दर्शन झालं
वेळ काढून जा, जेणेकरून तुम्हाला वॉटरफॉल आणि याचा आनंद घेता येईल.
सगळं सगळं. आणि म्हणून हा आम्हाला जवळ पडला भाटे बीच, म्हणून आम्ही इकडे आलो. तर तो परतीचा प्रवास नेक्स्ट व्लॉगला दाखवणार.
कारण नेक्स्ट ब्लॉगसुद्धा आला पाहिजे, त्यामुळे तो तो परतीचा प्रवाससुद्धा दाखवेन जर थोडेफार मिळाले फुटेज वगैरे तर. तर आता भाटी बीचला आलो. इथले ॲक्टिव्हिटीज मला वाटतं ना नाही आहेत काय ॲक्टिव्हिटीज, पण इथे काय धमाल मस्ती काय येते, थोडेफार काय मजा मस्ती करतात ते सुद्धा दाखवण्याचा मी तुम्हाला प्रयत्न करेन. मस्त वारा सुटलाय, अरे यार सुपर्ब सुपर्ब वारा सुटलाय, मस्त वाटतं एकदम. बरेच दिवसानंतर मग बीचवरती आलो. आपल्या कोकणात तर काय गावी काय बीच होतंच, माझ्या म्हणजे घराच्या बाजूलाच होतं समुद्र, खाडी होती, पण तो फील यायचा. त्याच्यानंतर मुंबईत आता एवढे वर्ष राहिलो, त्याच्या गेलो नव्हतो जास्त, म्हणजे जास्त बीचवर, पण आत्ता आलो बीचवर. समुद्र तर मला खूप आवडतो, पहिल्यापासूनच समुद्र मला आवडतो. तुम्ही बघताय मस्त परिसर आहे एकदम अमेझिंग, खूप छान वाटतं एकदम, भारी वाटतंय. इकडे आलात तर या भाटी बीचला. आणि गणपतीच्या म्हणजे गणपतीपुळ्याच्या साईडला वगैरे गेलात तर तिकडेही जा, तिकडे बरेचसे बीचेस आहेत तिकडे सुद्धा, तिकडेही भेट देऊ शकता. आणि खरंच यार लाईफ एन्जॉय करा यार, कारण नाही यार यार पुन्हा दिवस नाही आहेत. हा ब्लॉग तुम्ही बघाल, हे सगळे ब्लॉग तुम्ही बघाल, त्याच्यानंतर तुम्हाला कळेल की किती इम्पॉर्टंट असतं हे एन्जॉय करणं, कारण परत ते मिळणारं नसतं. सो ठीक आहे, तुम्हाला आता बाकीची धमाल मस्तीची फुटेज दाखवतो.